पक्षाची खासियत अशी आहे, बैल असला तर पक्षाला ठोकूनच मारणार आहे.
हं.
तर पक्षाला जिथं बैल असेल ना तिथं पक्षा कोणचीच गाडी ठेवी नाही.
हां. हं. हां का? अ, सैराट ओव्हरटेकिंग असा मानला जातो, काय सांगाल त्याबद्दल?
सैराट ओव्हर ओव्हरटेकिंगच आहे ना.
हं.
आणि मुंबईला रँक वनमध्ये सैराटचा ओव्हरटेकिंगमध्ये कोणीच ना अजून हात धरला.
हं. अ, बुंगा आणि सैराट एकत्र दिसणार का?
हो, दिसणार ना एकत्र.
नमस्कार दादा.
नमस्कार.
आज दोघी गाड्यामध्ये एकत्र आलेत, जितेश कालन आणि विकास शेठ खानावकर, काय सांगाल?
ते एकत्र म्हणजे लॉकडाऊनच्या पहिल्यापासून आम्ही दोघं एकत्र पैरवाला आहो आणि दोस्त पण जुनं.
हं. आज योगायोगाने दोघांचा पैरा एकत्र आला, कसं काय तुम्हाला पैरा?
पायरा मी फोन केला होता जितेश शेटला, करार केल्या केल्या माझा नंबर कधी आहे, तो तो बोलला तुला पैसे दाव, तुला बैल देईन, तू घाबरू नको.
हं. हां.
आणि आमचं पहिल्यापासून संबंध, आमचा सरकार लक्ष एकत्र जाम गाडी पाळलेली आहे. डबल माझे बालाजीला पण त्यांचा बैल होता, जुनं पैरवलं आहो आम्ही.
हं. अ, दादा आज गाडी कशी काय पळाली? अ, कारण
गाडी चांगली पळाली आणि समोरचं गाडा मालक हे आमचे मित्रच आहेत. कधी आम्ही एकमेकाशी शर्यत खेळलो नाही, पण ती झाली, त्याच्याबद्दल मी स्वतः दिलगिरी त्यांशी व्यक्त करतो.
दादा तुम्ही नेहमी शांत आणि संयमाने खेळ करता, काय सांगाल त्याबद्दल?
काय प्रेमानंच खेळायचं असतं का तर बैल आज येत उद्या ना दोस्ती राहायला पाहिजे सगळ्यांची.
आणि सैराट अ, सैराट ओव्हरटेकिंग असा मानला जातो, काय सांगाल त्याबद्दल?
सैराट ओव्हर ओव्हरटेकिंगच आहे ना.
हं.
आणि मुंबईला रँक वनमध्ये सैराटचा ओव्हरटेकिंगमध्ये कोणीच ना अजून हात धरला.
हं. आता पब्लिकला पडणं म्हणजे अवघड असतं, त्यामध्ये आपला पक्षा पब्लिक चिडून पळतो, काय सांगाल त्याबद्दल?
पक्षाची बघ खूबी एक चांगला पलातं आणि या अड्ड्यानंतर त्याला हार होईत नाही शक्यता.
हं. हां.
चांगल्या चांगल्या गाड्या गाड्या मारल्या त्याने.
हां.
खेळाचा चांगला खेळायचा, थोडा खेळायचा पण चांगला खेळायचा.
हं.
एका अड्ड्यात जोड नाही झाला तरी काय हरकत नसतं.
अ, पुन्हा एकदा ही गाडी कधी पळताना दिसेल?
दिसल दोन मालक ठरवतावा तुम्हाला भविष्यात दिसेल का.
हां. अ, नमस्कार जितेश शेठ.
नमस्कार.
अ, दादा आज सैराट आणि पक्षा पळाला, काय सांगाल त्याबद्दल?
सैराट पक्ष आणि ही गाडी एकदम चांगली म्हणजे चांगलीच पळाली आणि समोरची गाडी पण एक नंबरचीच बोलली जाईल आणि एक नंबरचीच आहे ती पण बैल.
हं. अ, जितेश शेठ, आज नियोजन झाला, विकास शेठ तुमच्यासोबत आहे, काय सांगाल त्याबद्दल?
विकास दादा म्हणजे आपल्या मोठ्या भावासारखा आहे. आमचे भरपूर म्हणजे भरपूर जुने संबंध आहेत.
हं.
दादाची बैल आणि आपली बैल पहिल्यापासून एकत्रच पळतात.
अ, दादा सैराटचा कसं काय करार झाला, जरा सांगा थोडक्यात माहिती आहे ना.
सैराट आपला बैल पण धडक होता, तो बैलाला थोडा इजा झाल्यामुळे मी सुनीलला बोललो की आपल्याला बैल करावर देशील का, नाहीतर माझ्या नावात पळव.
हं. हं.
सुनील बोलला की देईन तर तुलाच बैल देईन. आपण दहा पंधरा दिवसात मला फोन आला की सुनील जितेश तुला बैल देतो मी, ये आपल्या इथे. आम्ही दिलो, आमचं मग झालं.
अ, एक ओव्हरटेक किंग म्हणून त्याची अशी ओळख आहे मुंबईमध्ये सैराटची. समोर जर गाडी असली तर गाडी चिपकून देतच नाही सैराट, काय सांगाल त्याबद्दल?
काय चांगलं त्या हल्लीच्या कंडिशनला बैल चांगला म्हणजे चांगलाच पळतो.
हं. दादा मागे बुंगासोबत देखील चांगली गाडी पळत होती. अ, बुंगा आणि सैराट एकत्र दिसणार का?
हा बोंगावर पण चांगली गाडी पळाली. हो दिसणार ना एकत्र.
दादा आज गाडी ड्रायव्हर कोण होता आपल्या?
बाबू ड्रायव्हर बाबू ड्रायव्हर म्हणजे आमचा जुनाच ड्रायव्हर आहे, दादांचा आणि माझा ड्रायव्हर जुनाच आहे आमचा दोघांचा, आणि पूर्ण योग्यच जुळून आला आमचा दोघांचा.
हां. अ, नमस्कार विकास दा.
नमस्कार.
हं, दादा आज तुमच्या माथेवरती आनंदाचा गुलाल लागला, सांगा त्या त्याविषयी.
ते कापरी प्रसन्न कालभैरव प्रसन्न स्वर्गीय मनोहर शेठ खानावकर आणि स्वर्गीय भगवान शेठ खानावकर यांचा लाडका पब्लिक किंग आणि नाशिक एक्सप्रेस पक्षा आणि त्याच्या जोडीला होता जितेश शेठ हेडूस हेडुसन या आणि सुनील भाऊ घेसर यांचा सैराट.
हं. हं.
आणि माझ्यासमोर पण माझ्या मित्रांचीच गाडीच होती, आमची गाडी होईच ना, पण देवाच्या कृपेनं दुर्दैवान झाली. मी त्याची माफी पण मागतो, कारण का आम्ही आधीच ठरवलेला तेही कमी जर मीनी कोणच्यावर फिरवलं का तुम्ही बैल द्यायचा, तुम्ही कोणच्यावर फिरवलं का मीनी द्यायचा, कोणी ना ना बोलायचा, म्हणून त्या ह्याच्यात गाडी झाली.
हां. हां. दादा समोरची बाई देखील चांगली पळतात, सुंदर झाला.
एक नंबरची आहे ती पण गाडी, एकच नंबरची आहे.
हं. दादा तुम्ही जेव्हा पण नियोजन करता तेव्हा मोठा आणि चांगलंच नियोजन करता.
हां, मी पण नियोजन करतो आणि या बैलाचा मालक सुनील दादा, हे या दादा या इकडं, लू भाऊ झाला, सुनील भाऊ आणि ते हे दादा पण अकलतान, हे सगळं एक सगळं चार पाच जणांच हे म्हणजे व्यायाम करून घेतात त्याचा.
हां. हां. जेव्हा नियोजन एकदम परफेक्ट असतो ना तेव्हा शंभर टक्के आपल्याला गुलाल भेटतो.
तसं मोजकीच गाडी पडल्यान आणि ते काय आपले चुकीन पडले का बैलापासून न पडलेल्या पडल्यान त्या, तर त्या पण होतील असते असते गाडी.
हां. हां. दादा मी बघतो ना पिसोरे अड्ड्यामध्ये ना अ, पक्ष दोन वेळा जास्त पळतो.
नाही, पक्ष सगळ्या का पलात, पिसाऱ्यात ना पलात, पक्षाला जिथं बैल असेल ना तिथं पक्षा कोणचीच गाडी ठेवी नाही.
हां. हां. हं. हां का दादा, आता हे मित्रपरिवार आपल्यासोबत असतात, जरी यश प्राप्त नाही भेटला तरी आपल्यासोबत असतात कायम कायम, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
कसं आहे माहिती आहे का, मी बैलांजवळ नसतं, ही माझी पोरा निखिल झाला, बिपिन झाला, सुमित, रोहन, रोशन, हे हेच सगळे, हे मी बैलांजवळ बघायला पण नसतं, तेच करतात सगळं.
हां.
आणि तेच नियोजन, आज जायचे इथं तिथं जायचे. आता लागोपाठ तर रायाचं धरून कमीत कमी एक पण अड्डा नाही, सगळं तेच बघवतो आम्ही. ऐन टायमावर शर्तीला जातो फक्त, सगळं तेच बघतो पोरा.
अ, जेव्हा ब बैलाकडे लक्ष असतो ना तेव्हा बैल पण आपल्याला साथ देतो आणि गुलाल भेटतो.
बैलाचा मास्टर माइंड विशाल भाई आमचा, तो ज्या बैलाका लक्ष घालेल ना तो बैल पलाता डायरेक्ट.
हां. हां. अ, नमस्कार संतोष मामा.
नमस्कार.
संतोष मामा, आज तुमच्या हातामध्ये पक्ष आहे, कसं काय पक्षाचं नियोजन करून आणला आणि विकास शेठला तुम्ही पक्ष घेऊन दिला असे विकास शेठ सांगतात, जरा माहिती द्या ना.
मला असा मी माझ्या जावयांना शिलच्या फोन केला का पक्ष असा असा देतात करारावर.
हं. हं.
जावई माझे बोलले शिलचे का दोन मिनटं थांबा, दोन मिनटाच्या नंतर मी तुम्हाला डायरेक्ट निर्णय देतो.
हं.
जावई यांना फोन केला, याच्यानंतर मग जावई मला फोन केला, मामा त्यांना सांगा कोणाला बोलू नका, आपण डायरेक्ट जाऊ. आम्ही डायरेक्ट गेलो तिकडे.
हं. दादा, पक्षाबद्दल काय सांगा, कारण की पक्ष सर्व तुम्ही बघितला होता, पक्षाची खासियत काय आहे?
पक्षाची खासियत अशी आहे, तो पब्लिक ठाम पाळणारा बैल आहे.
हं.
पक्षाचा असा काय नाही का बाबा प पक्षा आतून घेतला नाही त्याही पण ना, पक्षा पब्लिकच पळतो. पक्षाची खासियत अशी आहे, बैल असला तर पक्षाला ठोकूनच मारणार आहे, असं आहे.
हं. दादा, जेव्हा बैल पब्लिकने पळतो ना तेव्हा आपल्याला देखील हुरूप येतो, कारण की मुंबईमध्ये पब्लिकने पळणं सोपं नसतं.
मुंबईमध्ये पब्लिकला पाळणारा बैलाला डिमांड आहे, आतल्या बैलाला कमी डिमांड आहे.
हं.
मुंबईमध्ये असा नेम आहे आपल्या या घाटावरचा नेम.
हां
आपल्या इकडे कसा घाटावर आतल्या बैलाला डिमांड आहे, आपल्या इकडे पब्लिकच्या बैलाला डिमांड आहे.
हां. दादा, विकास दादांबद्दल दोन शब्द काय सांगणार?
त्यांचं काय सांगायचं, त्यांचा रोज फोन मला त्यांच्या याबद्दल काय बोलावा, त्यांचा काय चालले, बरं आहेत ना, असं आहेत ना, त्यांचं काय त्यांचं बोलावं तेवढा कमी आहे.
अति शांत आणि संयमानी खेळाडू आहे.
संयम संयमाने खेळला तेवढा चांगला आहे असं.
हं. तर ठीक आहे इतक्या वेळेबद्दल.
धन्यवाद धन्यवाद.